जळगावकडून विदगाव मार्गे कोळन्हावीकडे येणाऱ्या तापी नदीवरील पुलाचा कठडा कोणीतरी अज्ञात माथेफिरूने रात्री तोडफोड करून ठेवला होता. ही बाब नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी तातडीने चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांना या तुटलेल्या व तोडण्यात आलेल्या कठड्यासंदर्भात माहिती दिली. तेव्हा या ठिकाणी शुक्रवार दिनांक 7 february रोजी दुपारी 3 वाजता आमदार यांनी स्वतः पुलावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसह भेट दिली आणि हा तोडण्यात आलेला कठडा हा तातडीने दुरुस्त करण्यात यावा. मुख्य रहदारीचा हा पूल असून नादुरुस्त कठड्याअभावी येथे मोठी दुर्घटना घडू शकते, म्हणून तातडीने त्यांनी या ठिकाणी दुरुस्तीच्या सूचना केल्या आहेत. जळगावकडून विदगाव मार्गे कोळन्हावी आणि पुढे चोपडा आणि yawal कडे जाणाऱ्या रस्त्यावर महत्त्वाचा दुवा म्हणून तापी नदीवर कोळन्हावी गावाजवळ पूल आहे. या पुलाच्या कठड्याला मध्यभागी कोणीतरी अज्ञात माथेफिरूने JCB किंवा इतर वाहनाच्या साहाय्याने धडक देऊन कठडा तोडून टाकला होता आणि हा कठडा रहदारीला धोकेदायक ठरू शकतो, म्हणून काही नागरिकांनी चोपडा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांना या संदर्भात माहिती दिली. तेव्हा आमदार प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे वरिष्ठ अभियंता व इतर कार्यकारी अभियंत्यांना या ठिकाणी बोलावून घेतले आणि स्वतः त्यांनी पाहणी केली. एकूणच रहदारीचा मुख्य वर्दळीचा हा पूल असून येथे दुर्घटना घडू नये म्हणून या ठिकाणी आमदारांनी तातडीने पूल दुरुस्तीच्या सूचना देखील केल्या आहेत.
कुछ रिकॉर्ड लेके लाए क्या?
हम लोग भी नया आए हैं यहाँ।
क्या नाम है आपका?
हमारा बबन patel नाम.
patel, कहाँ से आप patel जी?
पटना से.
पटना से. तुला रेकॉर्ड आणला का याचं जेव्हा बनले हे तर?
93, 94.
94ला किती लाईफ होतं याचं आपल्या रेकॉर्डला?
सर, त्याचा आता
किती वर्ष द्यायला पाहिजे, किती वर्षापर्यंत निघलं पाहिजे हे? तपास केला का तुम्ही याचं काय झालं तर? हा?
कॉन्ट्रॅक्टरला बोलून घ्या.
काय करताय याचं? पूर्ण पाहिलं का तुम्ही? फक्त एवढा तुटलाय.
पुढे पण आहे sir, MSIDC वाले सर,
आपका क्या है?
हम लोग अपना हाँ सर, क्या करो?
कैजुअलिटी नहीं होने को होना, उसके लिए आपको इमीडिएट उसका एक्शन लेने का और इमीडिएट भी बना लो, उसकी सैंक्शन भी इमीडिएट ले लो, टाइम मत पास करना उसमें. हाँ, बोलना है कि मेरे को बताना कौन सा स्टील लिया हुआ है, कितना स्ट्रेनिंग लिया है, सीमेंट कौन सा, कंक्रीट का क्या, कौन सा मेजरमेंट लिया है, सब बता देना मेरे को.
रात्री झालाय अण्णा परवाचं. ते अण्णाने एकदम धडक दिली असं म्हणतो, कधीच झाला आहे.